भेटू इच्छित नाही, बोलू इच्छित नाही. त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हाला खुलासा करतो की सरकारने कुठेही भेटायला विरोध केलेला नाही किंवा सरकार भेटणार नाही अशातला भाग नाही.
त्याला
हे सरकार जनतेचं आहे. कोणत्याही संघटना, राजकीय संघटना असेल, सामाजिक संघटना असेल, त्यांच्या शिष्टमंडळाला भेटणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो.
या चुतिया चोरत मागतो तुझा फोन, माझी काय चुकी?
म्हणून काही लोक हा असा विरोधाभास दाखवण्याचा प्रयत्न करतायत की सरकारचं आणि आंदोलकांचं आता बिनसलंय, आता कोण भी कोणी पण आप पीछे नहीं हटेंगे अशा भूमिकेत सरकार किंवा आंदोलक आहेत असं समज गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत.
तुझ्या भांड्यात तुझा फोन मागतो.
एक भूमिका आमच्या सरकारची तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की जेव्हापासून एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून हे जे आंदोलन गेल्या चाळीस वर्षापासून चालू होतं त्याला एक त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे मुख्यमंत्री साहेब करतायत, हे अख्ख्या उभ्या Maharashtra ला माहिती आहे.
आपण दोघं दिसतोय.
आणि त्याच माध्यमातून त्यांनी मग ह्या नोंदी असतील, हा मागासवर्ग आयोग असेल, आणखीन एक समिती शिंदे समिती जे जजची आहे ती समिती असेल, या सर्व माध्यमातून आणि विशेषतः जो आपला तलाट्यापासून तर डिव्हिजनल कमिशनरपर्यंत असलेल्या सर्व अधिकाऱ्याला या कामामध्ये गुंतवल्याचं आपण पाहिलेलं आहे. मग ते तेलंगणामध्ये जाऊन नोंदी काढायची असेल की हैदराबादमध्ये जाऊन काढायची असेल, या सगळ्या ज्या बाबी आहेत या पॉझिटिव्ह दिशेने हे सरकार चाललेलं आहे. कुठेही याला थांबवण्याचा प्रयत्न करत नाही. मागच्या ज्या काही सरकार होती चाळीस वर्षापासून चालत आलेले आंदोलनं, काही लोकांनी जातीचा आधार घेऊन स्वतःचं राजकारण करायचा प्रयत्न केला. जाती जातीमध्ये भांडण कसे लागतील आणि त्याचा बेनिफिट आम्हाला कसा मिळेल हा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून आजचे जे आहे काही लोक याच्यावर चर्चा सुद्धा करतायत, याच्यावर चर्चा सुद्धा चालू आहे की जरांगे पाटलांना या गोष्टीचं विशेष मला दुःख या गोष्टीचं होतंय की त्यांनी जाणून बुजून या आंदोलनाला कसे वेगळी दिशा देता येईल असा प्रयत्न केला आहे. संजय राऊत सारख्या बडबोल्यांनी जरांगे पाटील हे प्यादा आहे म्हणजे याचा अर्थ संजय राऊतने जरांगे पाटलाला दिलेली ती एक शिवी झाली मी समजतो, म्हणून त्याचा थोबाड फोडलं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
ऑडिओ नाही येत.
शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असतील, यांनी गेल्या त्यांच्या सरकारमध्ये त्यांच्या काळामध्ये कुठेही एक पाऊल सुद्धा या आंदोलनाचं पुढे टाकलं नाही.
मगाशी होता. हा फोनलाच आवाज नाही येत.
उलट उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये हे दिलेलं आरक्षण कसं रद्द होईल याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्याच्यात ते सक्सेस झालेलं आहे.
काढून टाकतो नंतर. नाही, मगाशी होता.
ज्यांना त्या काही द्यायचं नाही म्हणून त्यांनी हे आवाज उठवलेली आहे.
काढून टाक नंतर.
आता सुद्धा आताही दुपारी तीन वाजता शिंदे साहेबांची व्हीसी आहे.
तू बरोबर नाही लागला वाटतं. खालचं बघ दाबून, खालचं दाबून बघ.
अनेक गोष्टीचा ते रोज त्याचा डेली फॉलोअप घेत आहेत. एक गोष्ट मुद्दामून नमूद करावीशी वाटते की जरांगे
लागलं का अरे फोन वाजतोय. मगाशी कसा आवाज
तू मध्ये येऊ नको हा, मध्ये चालू आहे.
पाटलांना सरकारच्या मुख्यमंत्र्यापासून अनेक मंत्री, मग
तू मध्ये येतो डायरेक्ट व्हिडिओत माझ्या.
ते पूर्ण चालू होतं.
उदय सामंत असतील, ते भुमरे असतील, ते आणखीन महाजन असतील, अनेक मंत्री भेटलेले आहेत, अनेक आमदार भेटतात आणि त्यांना सरकारची भूमिका समजून सांगतायत.
ते लागल्या का बघ ना पिन काढून. तुला आवाज कसं करतो?
हा डेली टचचा जो प्रोग्राम आहे तो आमचा आहेच आहे, परंतु त्यांच्या फोनवर अनेक वेळाला मुख्यमंत्री साहेबांनी संवाद साधला आहे.
बंद करून परत एकदा चालू कर. तू व्हिडिओ फेसबुक बंद कर आणि परत चालू कर.
आम्ही पडद्याच्या मागून काही बोलत नाही, आम्ही सुद्धा ओपनली सर्व गोष्टी मांडतोय. माझी या मा-, तुमच्या माध्यमातून विनंती आहे, सरकार हे आता एकदम टोकाच्या स्टेजला आलेलं आहे, शेवटच्या स्टेजला आलेलं आहे आणि आरक्षण देण्यासंदर्भामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काय अधिवेशन सुरू होणार आहे त्याच्यामध्ये या आरक्षणाची घोषणा केली जाणार आहे.
मीच आवाज करतो, मध्येच येतोय. असं करतो. खालची पिन लागलं का बरोबर? नाही काढून टाक पिन ती.
नाही रे,
काही लोक आणखीन त्याच्यातही गैरसमज प-, पसरवण्याचा
ते पिन काढ ना व्हाईटवाली.
आवाज नाही,
हां काय
प्रयत्न करतायत. ते असं म्हणतायत की फेब्रुवारीमध्ये हे
आवाज येतोय.
मला पण येतोय तुझा.
जाणून बुजून हे अशासाठी म्हणतायत की आचारसंहिता लागेल, मग हे आरक्षणाचा मुद्दा पुढे जाईल की काय, ही शंका काही लोकांच्या मनात आहे.
अरे येतोय आवाज?
कृपया अशी कोणतीही शंका बाळगण्याचं कोणतंही कारण नाही.
आवाज
आवाज
मग एवढं सर्व जर पॉझिटिव्ह असताना, संवाद सुरू असताना आता आपण जे काही जरांगे पाटील जे आंदोलन करतायत त्यांना आमचा विरोध नाही, लोकशाही
चालू आहे रे, बंद कर.
येतोय ना आवाज?
मार्गाने ते काढलेलं आंदोलन आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपला वापर कोणी करतंय का ह्याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आपल्या आंदोलनाचा इतर राजकीय लोक काही फायदा घेत आहेत का? राजकारणासाठी जर आपल्या समाजाचा किंवा कुणाचा वापर होत असेल तर ते गैर आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
गडबड गडबड.
फोनच खराब झाला.
या आंदोलनामध्ये एवढी सकारात्मक भूमिका असताना जे बांधव आहेत, जे आपले बांधव आहेत, मग ते लहान मुलं असतील, महिला असतील, वयोवृद्ध असतील, यांना हा प्रवास जो करायचा आहे त्यामध्ये त्यांना काही त्रास होणं होऊ नये ही सरकारची इच्छा आहे. आजारही असू शकतात, कुणाला काही त्रास होऊ शकतो, हे आपण रिस्क का घ्यायची हा माझा सवाल. म्हणून तुमच्या आंदोलनाला सकारात्मक सरकार पाहते. आजही त्यांना वाटत असेल की सरकारची त्यांची बोलणी व्हावी, निश्चित सरकारचे दरवाजे हे उघडे आहेत, चोवीस तास उघडे आहेत, जेव्हा म्हणेल तेव्हा सरकार बोलणी करायला सर्वांसमोर पडद्याआड नव्हे ते तयार आहे, आपण यावं, बोलणी करावे. परंतु आपल्या या आंदोलनामुळे इतरांना त्रास होऊ नये याची आपण सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आपण सुद्धा या समाजाचे घटक आहोत, हे घटक असताना आपला वापर या बाकीच्या लोकांनी करू नये एवढी तुम्हाला विनंती आहे.
जरांगे पाटलांचं एकूणच जे आंदोलन आहे हे कुठेतरी सरकारच्या अडचणी वाढवताना पाहायला मिळत आहेत. वेळोवेळी त्यांच्या भूमिका या देखील बदलल्याचं पाहायला मिळत आहे. एकूण कशा पद्धतीने हे आंदोलनाचं स्वरूप सरकार हाताळणार आहे? कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो. मुंबईत ते ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात येत आहेत.
एक तुम्हाला सांगतो की सरकारचा भूमिका म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मी आरक्षण देणार आहे ही घोषणा जेव्हा केली त्या टायमाला काही लोकांना हा त्रास झालेला आहे. मग राजकारणामध्ये शिंदे साहेबांनी जर आरक्षण दिलं तर काय होईल, याचा परिणाम आपल्या राजकारणावर कसा होईल हे काही लोकांच्या मनामध्ये बसलेली भीती आहे. म्हणून ह्या भीतीपोटी हे लोक शिंदे साहेबांनी ला कसं अडचण आणता येईल, त्यांना कसं मुख्यमंत्री पद मुख्यमंत्री असताना या समाजामध्ये आणि ओबीसी समाजामध्ये संघर्ष कसा पेटवता येईल याकडे त्यांचं लक्ष आहे. म्हणून ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, इतर समाज असतील, या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची ज्या मुख्यमंत्री साहेबांनी भूमिका घेतलेली आहे त्यांना हा पोटशूळ इतर विरोधी पक्षाच्या पोटात आहे आणि आपल्या राजकारणाला आता शिंदे साहेब हे शह देत आहेत ही एक भीती त्यांच्या मनात निर्माण झाल्यामुळं या आंदोलनाला ते वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करत आहेत.
दुसरीकडे एकूणच संपूर्ण चर्चा ही सकारात्मक होत असताना ज्यावेळी अशा बातम्या आल्या की सरकारने आता यापुढे चर्चा करणार नाही, त्यावेळी जरांगे पाटील यांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद देत म्हटलं की आम्हालाही चर्चेची गरज नाही आहे, आम्ही जर ओपनली या चर्चा केल्या नसता तर माझ्यासोबत घातपात झाला असं त्यांनी एक आरोप केलेला आहे सरकारवरती. त्याकडे आपण कसं पाहता?
असं कोणताही घातपात करायचा कोणाचाही काही मानस नसतो. घातपात हे विरोधी पक्षाच्या लोकांकडून होण्याची निश्चित शक्यता आहे. म्हणूनच आम्ही दरवेळेला त्या गोष्टीकडे गांभीर्याने पाहतोय आणि संवाद हा असला पाहिजे. संवादाशिवाय प्रश्न सुटत नसतो हे तेवढं सत्य आहे. म्हणून संवाद कुठेही थांबलेला नाही आणि कोणीही टोकाची भूमिका घेतलेली नाही आणि जरांगे पाटलांनी सुद्धा ती घेऊ नये अशी विनंती त्यांना आहे.
जरांगे पाटील मुंबईकडे यायला निघाले. आता वाटेमध्ये प्रशासनातर्फे त्यांच्याशी बोलणी होणार आहेत का? कारण आता तीन वाजता बैठक तर होणार आहे, त्यानंतर त्यांच्याशी वाटाघाटी होणार आहे का? सुवर्णमध्य साधण्याचा प्रयत्न.
वाटाघाटी असं रस्त्यात बोलणी सरकारनं हे असं नसतं चालत. त्यांचे कोणते प्रतिनिधी असतील, त्यांना जे काही योग्य वाटत असेल मंत्रालयात बसतील, सह्याद्री आपलं जे शासकीय निवासस्थान आहे तिथं बैठक तिथं करता येईल. कुठेही बैठक ज्या शासकीय निवासस्थान असेल किंवा आणखी कोणताही एखादा भाग जो असेल त्या ठिकाणी असलेल्या लोकांबरोबर त्यांच्या प्रतिनिधीबरोबर सरकार बोलायला तर निश्चित तयार आहे. त्यामध्ये कुठेही त्यांच्याकडून ना नाही.
एकीकडं मराठा समाजाचा जरांगे पाटलांचा आता मोर्चा मुंबईच्या दिशेने निघाला आहे, तर दुसरीकडं ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. त्याच आताच मैदानात जिथं जरांगे बसतील त्याच्या शेजारीच आम्ही बसू, आम्हाला देखील त्याच दिवशी आंदोलन करायचं आहे असं त्यांना म्हटलेलं आहे. किंबहुना वीस तारखेची सव्वीस तारीख बदलली आहे त्यांना आणि त्याच दिवशी आंदोलनाच्या दिवशी ते आंदोलन करण्याची तयारी आहे. त्यांच्याशी कशी बोलणी चालू आहे?
मी पहिल्यांदा एकदा क्लिअर केलेलं आहे की मुख्यमंत्री कोणत्याही समाजाचा घटक असो त्याला न्याय देण्याच्या भूमिकेत आहे.
पहिल्यापासून भूमिका अशी आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावू देता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. भूमिका स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यायचंच आहे ही भूमिका स्पष्ट आहे. म्हणून आता या आंदोलनामध्ये वेगळं वळण लावायचा काही लोक प्रयत्न करतायत. म्हणून मी सर्वांना विनंती यासाठीच करतोय की या आंदोलनामध्ये काही माथेफिरू लोक असतात, काही लोक काही मुद्दामून काड्या करायचा प्रयत्न करतात, काही आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न करतात. यांच्यापासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे आणि हे जे चांगलं काम सर्वजण मिळून करतायत त्याला कुठेही गालबोट लागता कामा नये, ही आमची भूमिका आहे.
शिवसेना उबाठाचे नेते आदित्य ठाकरेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती टीका केलेली आहे. मुंबईतल्या वाढत्या प्रदूषणाबाबत उद्या जी मॅरेथॉन होणार आहे त्यावेळी ते येतील, त्यावेळी त्यांना विचारायला हवं की वाढत्या प्रदूषणाबाबत आपण काय केलं, काय हालचाली केल्यात, आजही तो प्रश्न तसाच आहे असं ते टीका करतात आपल्यावर.
त्यांनी कदाचित मुंबईमध्ये मुख्यमंत्री साहेब जे ज्याला गल्लोगल्ली फिरणं म्हणतात अशा पद्धतीने मुख्यमंत्री साहेब स्वतः गेलेले आहेत. सर्व यंत्रणा ती काम करते आहेत, परंतु यांनी कदाचित त्यांच्याकडे पाहिलं नसेल. यांना इथलचं प्रदूषणाबद्दलचं घेणं देणं आहे की लंडनला जायचं हे एकदा यांनी ठरवावं. हे लंडन नाही आहे, ही MUMBAI आहे आणि मुंबईची जबाबदारी आमच्यावर आहे. म्हणून सरकार आपल्या पद्धतीने योग्य तो त्याच्यावर कारवाई त्याची आणि त्यांच्याबद्दलची उपाययोजनाही करतायत.
ठाकरे गटाचा मेळावा आहे नाशिकमध्ये बावीस आणि तेवीस. ठाकरे गटाचा मेळावा आहे नाशिकमध्ये बावीस आणि तेवीस तारखेलाच. आपली काय प्रतिक्रिया त्या संदर्भात? कारण राम जन्मभूमीचं प्राण प्रतिष्ठापना बावीस आहे, तेवीस तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे.
त्यांचा मेळावा चांगली गोष्ट आहे, परंतु काळाराम मंदिराचा इतिहास असा आहे की राम जेव्हा वनवासाला गेले होते त्या टायमाला काळाराम मंदिरामध्ये ते थांबले होते, म्हणजे तिथे थांबलेले वनवासाला जाताना. कदाचित हे सुद्धा आता मुंबईकडून वनवासाला जायच्या मार्गावर कर-, करत असतील, म्हणून ते नाशिकला थांबून तो मेळावा घेऊन जनतेला आता टाटा बाय बाय करण्याची त्यांची मानसिकता झाली असावी, म्हणून तिथे तो मेळावा घेत आहे.
देशभरात फक्त विरोधकांवरच ईडीच्या कारवाया का? एका कारवाई होत नाही. मोदी ईडीचा वापर विरोधकांवर हत्यारासारखा करतायत, त्यामुळे आता कोर्टात जाणार आहे, असं पवार म्हणतात.
हो, थांबवलं कोणी? अहो, तुम्ही इतका भ्रष्टाचार केलेला आहे, लोकांना एवढं सतवलेलं आहे, जे तुम्ही अनगिनत दौलत जादे जे झालेत ते सर्वसामान्यांच्या पैशावर डल्ला मारून झालेले आहेत आणि त्याची चौकशी होत असेल तर त्यात काही गैर नाही आहे. साठ वर्ष सत्ता कोणाची होती देशामध्ये असेल की इकडे असेल, साठ वर्ष सत्ता कोण भोगतंय? आणि मग ह्या सत्तेपासून ज्यांना माज आलेला आहे त्या माजाला आता कंट्रोल करायचं काम काही एजन्सी करत असतील तर त्यांची झालेली ही पोटदुखी त्याच्यामुळं निर्माण झालेली आहे. आणि म्हणून जो दोषी असेल तो जेलमध्ये जाईल, हे आता ठरलेलं गणित आहे. हे मोदी आहे ना खाऊंगा ना खाने दूंगा.
सर, अ, राम मंदिर सोहळा जो आहे तो बावीस तारखेला पार पडतोय. त्यानंतर अनेक Maharashtra तून अ, गाड्या ज्या आहेत त्या अयोध्येला भाजपतर्फे सोडण्यात येणार आहेत. शिवसेनेकडून ह्याची काही तयारी करण्यात आलेली आहे का? शिवसेनेकडून काही व्यवस्था शिवसैनिकांची असो किंवा मग मराठी बांधवांची अयोध्येत जाण्याची तयारी करण्याचा काही प्रयत्न असतो?
प्रत्येक भागातून काही शिवसैनिक असेल, हिंदू बांधव असेल, तो कोणत्याही जाती धर्माचा असेल, कोणत्याही पक्षाचा असेल, हा अयोध्येकडे जायच्या मनस्थितीत आहे. परंतु मोदी साहेबांनी स्वतः आवाहन केलेलं आहे की जास्त प्रमाणात येऊ देऊ नका. बावीस तारखेला जग म्हणजे देशातूनच नाही तर जगातून लोक जाणार आहेत आणि तिथलची जी व्यवस्था आहे ती ढासळायला नको. मंदिर हे उभं राहिलेलं आहे, ज्यांना निमंत्रित केलं त्यांनी ते यावंच यावं, परंतु जास्त गर्दी करू नये हे त्यांचं आव्हान असल्यामुळं भाजप असेल, शिवसेना असेल किंवा हिंदुत्ववादी संघटना असेल, यांनी त्या त्या मतदारसंघामध्ये प्रचंड असे कार्यक्रम आहेत. कोणताही Maharashtra तला एकही मतदारसंघ असा नाही ज्या ठिकाणी ह्या राम मंदिराच्या दिवसाचे जल्लोषाचे कार्यक्रम होत आहेत.
नाही नाही सर, त्याच्यानंतर म्हणतोय, बावीसच्या नंतर तुमच्याकडून काय?
नंतर जाणारच. आता हे राम मंदिर हे पाचशे वर्षानंतर सा साकार झालेलं स्वप्न आहे, ते ते पाहण्यासाठी प्रत्येक भारतीय हा राम मंदिरच्या दर्शनाला जाणार आहेत आणि आम्हीही सुद्धा काही लोकांना घेऊन जाणार आहोत.
दुसरीकडे प्रकाश आंबेडकर असंही म्हणतायत त्यांनी लिहिलेल्या पत्रात की हा आर एस एस आणि भाजपचा कार्यक्रम आहे, त्यामुळे या कार्यक्रमाला ते जाणार नाहीयेत. त्याच्यानंतर म्हणजे उद्घाटन झाल्यानंतर किंवा प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर ते जाणार आहेत. याकडे कसं पाहता? स्वतः शरद पवार यांनी देखील पत्र लिहून तेच कळवलेलं आहे की मंदिर जेव्हा पूर्ण होईल त्यावेळी मी नक्कीच येईल म्हणून.
चांगलं आहे, रामाचं दर्शन घ्यावं. ते देवाला मानत नाहीत परंतु ते रामाचं दर्शन घ्यायला जात आहेत, हीच एक मोठी बातमी आहे. म्हणून त्यांनी कोणी बांधलं कोणी काय केलं यापेक्षा रामाने त्यांना सुबुद्धी दिली हे हे काय कमी नाही आहे.
हिंदी मराठी.
हिंदी
राम मंदिर सोहळ्याचा कार्यक्रम जो आहे तो चिपळूणमध्ये साजरा करणार आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी यावे असं म्हटलेलं आहे. तर कसं बघता, ते तुमचे मित्र सुद्धा आहेत आणि ते सोहळा पार पडणार उद्धव ठाकरेंसोबत संध्याकाळी येतील कदाचित, पण सकाळी ते मोदींची जे आयोजन आहे त्या अनुषंगाने सोहळा करताना पाहायला मिळेल.
उद्धव ठाकरेंना पण निमंत्रण.
भास्कर जाधवला रामाच्या नावाची ताकद माहिती आहे. राजकारणामध्ये अनेक दिवस सर्वसामान्य माणसाशी जोडले गेलेला तो कार्यकर्ता आहे, म्हणून ते महत्त्व कुठं कमी झालेलं त्याला त्यांनासुद्धा चांगलं वाटणार नाही. जेव्हा भारतातली पूर्ण जनता राम मंदिराच्या आनंद सोहळ्यात जायला इच्छुक आहे, त्या टायमाला जे जे विरोध करतील त्यांचं रामनाम सत्य होईल आणि त्याच्यामध्ये आपला नंबर नसावा ही भास्कर जाधवची भूमिका आहे.
मोदींच्या आवाहनाचा काही परिणाम किंवा प्रभाव पडला असं वाटतंय का तुम्हाला?
मोदीच्या प्रत्येक आव्हानाचा प्रभाव पडतोच, त्यांच्यावर काय सर्वांवरच पडतो.
त्यांच्यावर?
म्हणून या येणाऱ्या लोकसभेमध्ये तुम्हाला त्या आव्हानाचा प्रभाव आता काही दिवसानंतर जाणवेल आणि आता नो एंट्रीचा बोर्ड लावावा नाही तर मग आमची फजिती होईल असं दिसायला लागलं.
Thank you sir.
Thank you.
Thank you sir.